आज राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, एकवीस जिल्ह्यासाठी हवामान खात्याचा अलर्ट जारी. तर राज्यात गेल्या दोन दिवसापासून पावसाने चांगला जोर धरला आहे. हवामान विभागाने पुढील अठ्ठेचाळीस तास कोकण आणि घाटमाथा परिसरात जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना दोन जुलै रोजीही पावसाचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे. बुधवारी सहा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर पंधरा जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबई शहर आणि उपनगरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने सह्याद्रीच्या घाट परिसरात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने सर्व घाट भागासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पश्चिम महाराष्ट्रात घाट व्यतिरिक्त पावसाचा जोर सध्या कमी आहे. हवामान विभागाने पुढील चोवीस तासासाठी कोणताही विशेष इशारा दिलेला नाही. मात्र सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर नंदुरबार, नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये हलक्यापासून मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यासाठी हवामान विभागाने जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीत ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता असून सोबतच विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये हलक्यापासून मध्यम पावसाची शक्यता आहे. तर याचवेळी अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या पाचही जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे.